ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चिमुकल्यांच्या दिंडीने अवतरली विठ्ठल रुक्मिणी, बरगेवाडी शाळेची लक्षवेधी दिंडी. आषाढी एकादशीचा औचित्य साधून राधानगरी तालुक्यातील विद्यामंदिर बरगेवाडी शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईची वेशभूषा करून खांद्यावर भगवा पताका घेऊन तर विद्यार्थिनींनी डोक्यावर तुळशीचे वृंदावन घेऊन गावातून अगदी विठ्ठल रुक्माईचा गजर करत दिंडी काढली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला हरिओम विठ्ठला या गजराने गावोगावी भक्तिमय वातावरण दिसत होतं.
अंगणवाडीच्या चिमुकल्यांनी केलेली उत्कृष्ट पालखी लक्षवेधी ठरत होती. गावातील महिला चिमुकल्यांच्या पायावरती पाणी घालून त्यांचे औक्षण करत होत्या. गावातील ग्रामस्थांनी या दिंडीचं मोठ्या उत्साहात स्वागत करून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. या चिमुकल्यांच्या दिंडी प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका उर्मिला सांगावकर, युवराज मळके, अंगणवाडी सेविका शीतल पाटील, मदतनीस शुभांगी बर्गे, सीताबाई बर्गे, शाळा कमिटी माजी अध्यक्ष रत्नदीप बर्गे, महेश बर्गे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.